विट्यात तीस वर्षा पतीने अठ्ठावीस वर्षांच्या पत्नीचा खून केल्याची घटना घडली आहे आणि पत्नीच्या डोक्यात लोखंडी खोरं घालून तिचा अंत झाल्याची घटना बुधवारी सायंकाळी विटा येथील हजारे मळ्यात घडली असून संबंधित पतीस विटा पोलिसांनी अटक केली आणि या घटनेनं पुन्हा विट्यासह परिसरात खळबळ उडाली आहे. आणि याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की गुराप्पा शंकरप्पा इकरोट्टी वय वर्ष तीस, राहणार खानापूर नाका, विटा, तालुका खानापूर, मूळ राहणार याडहळ्ळी, तालुका शोरपुराजी, यादगीर राज्य, कर्नाटक हा आपली पत्नी सलमा गुरप्पा इकरोट्टी वय वर्ष अठ्ठावीस हिच्यासोबत विटा येथील हजारे मळ्यात राहत होता. बुधवारी सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास भाड्याने कुठे खोलीत जाऊन राहायचं या कारणावरून दोघांमध्ये जोराचा वाद सुरू होऊन भांडण सुरू झालं आणि यातच पती गुराप्पा यांनी पत्नी सलमा हिच्या डोक्यात शेजारी असलेले लोखंडी खोरे घातले, त्यात तिचा मृत्यू झाला. यानंतर विटा पोलीस तात्काळ या ठिकाणी दाखल झाले. घटनेचा पंचनामा करून पुढील तपास विटा पोलीस करत आहेत. मात्र पतीने पत्नीच्या डोक्यात खोरे घालून खून केल्याने विट्यासह परिसरात खळबळ माजली आहे. गुन्ह्याचा तपास पोलीस करत आहेत. पोलीस उपनिरीक्षक पूजा महाजन या हा तपास करत आहेत.